आपण कधीही हनुमानाच्या मंदिरात गेलो की एक गोष्ट हमखास दिसते, रुईच्या पानांचा हार आणि मूर्तीवर तेलाचा अभिषेक. बरोबर? कधी विचार केलाय की सुगंधी फुलं नाहीये, तुपाचा दिवा नाहीये, असं का? हे फक्त एक रिवाज आहे की यामागे काहीतरी खूप खोल अर्थ दडलेला आहे? चला तर मग आज यामागचं तत्वज्ञान काय आहे तेच समजून घेऊया. तर प्रश्न अगदी नेमका हाच आहे. शक्ती आणि सेवेचं मूर्तिमंत रूप म्हणजे हनुमान. मग त्यांना हीच विशिष्ट पानं आणि तेलच का? ही गोष्ट फक्त एका पूजेपुरती किंवा धार्मिक विधीपुरती नाहीये. यामागे एक असं तत्वज्ञान आहे ना, जे आपल्याला सामर्थ्य म्हणजे काय आणि आयुष्याकडे कसं बघायला हवं याचा एक पूर्णपणे नवा दृष्टिकोन देऊ शकतं. आता बघा, या प्रसादाचा अर्थ समजून घ्यायचा असेल तर आपल्याला आधी हनुमानाचं मूळ स्वरूप समजून घ्यायला लागेल. कारण हनुमान हे भोग आणि विलासाचे दैवत नाहीत, ते आहेत योग आणि साधनेचं प्रतीक. खरं तर हनुमान हे असे देव आहेत जे आपल्याला कधीही सिंहासनावर बसलेले दिसणार नाहीत. त्यांचं घर, त्यांचं वास्तव्य म्हणजे वन. त्यांचं अख्खं आयुष्य सेवेत आणि कठोर शिस्तीत गेलंय, कोणत्याही राजशाही आरामात किंवा ऐशारामात नाही. आणि इथेच ना आयुष्याचे दोन मार्ग अगदी स्पष्ट होतात. एक आहे भोगाचा मार्ग आणि दुसरा योगाचा. आता बघा, अनेक देवदेवतांची पूजा आपण शांती, सुख, समृद्धीसाठी करतो, म्हणजे भोगासाठी. पण हनुमानाचा मार्ग तो पूर्णपणे वेगळा आहे. तो आहे योगाचा मार्ग, सेवेचा, संघर्षाचा आणि स्वतःला आतून आणि बाहेरून दोन्हीकडून शक्तिशाली बनवण्याचा. हनुमानाचं अख्खं तत्वज्ञान ते या एकाच वाक्यात सामावलेलं आहे. शक्ती हवी पण भोग नको, बळ हवं पण गर्व नको. म्हणजे काय? तर शक्ती मिळवायची आहे नक्कीच, पण तिचा उपभोग घेण्यासाठी नाही. बळ मिळवायचं आहे पण त्याचा अहंकार, त्याचा माज करण्यासाठी नाही. आणि हेच हनुमानाचं सगळ्यात मोठं वेगळेपण आहे. बरं, मग आता याच दृष्टिकोनातून आपण रुईच्या पानांचं आणि तेलाचं रहस्य काय आहे ते उलगडूया. चला सुरुवात करूया त्या साध्या दिसणाऱ्या पण प्रचंड गुणकारी पानांपासून.
रुईचं पान आता ते काही गुलाबासारखं आकर्षक नाही किंवा मोगऱ्यासारखं सुगंधितही नाही. उलट साधं, खरखरीत आणि एकदम रांगडं आहे. पण त्याचं खरं महत्त्व त्याच्या दिसण्यात नाहीच आहे, ते आहे त्याच्या गुणामध्ये. ते पान सुंदर नाही, पण ते सत्य आहे.
जरा विचार करा, रुईच्या झाडाला काटे असतात, त्याची चव कडू असते आणि त्या दुधासारखा एक विषारी चीकसुद्धा असतो. म्हणजे वरून बघायला गेलं तर सगळंच कसं कठोर आणि साधं वाटतं, पण गंमत अशी आहे की त्यातच त्याची खरी ताकद लपलेली आहे.
आयुर्वेद आपल्याला काय सांगतं माहितीये? रुईच्या पानांमध्ये शरीरात ऊर्जा आणि उष्णता निर्माण करण्याची ताकद आहे. ते वातदोष कमी करतं आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते स्नायूंना म्हणजे आपल्या मसल्सना बळ देतं. याचा अर्थ काय? याचा संबंध थेट शक्तीशी आहे. मग आता विचार करा, ज्या देवाचं अख्खं आयुष्यच सामर्थ्य, कष्ट आणि सेवेला वाहिलेलं आहे, त्याला फक्त दिखाऊ नाजूक फुलं कशी चालतील? नाही चालणार. त्याला अर्पण केलेली वस्तूसुद्धा त्याच्यासारखीच गुणवान, रांगडी आणि खरी पाहिजे. बरोबर की नाही? आणि म्हणूनच रुईचं पान अर्पण करणं हा फक्त एक विधी नाहीये, ती एक प्रकारची प्रार्थना आहे, एक मागणी आहे की मला आयुष्यात वरवरचं दिखाऊ सौंदर्य नकोय, मला हवंय ते आतून येणारं सत्य आणि खरं बळ. आता तेलाकडे येऊया. बघा, अनेक देवांना तूप अर्पण केलं जातं, जे शांती आणि सात्विकतेचं प्रतीक मानलं जातं. पण हनुमानाला मात्र तेल. असं का? कारण तेल हे संघर्षाचं प्रतीक आहे, कष्टाचं आणि युद्धासाठी जी ताकद लागते त्या ताकदीचं प्रतीक आहे. आणि ही एक ऐतिहासिक गोष्ट आहे बरं का. पूर्वीच्या काळी योद्धे असोत किंवा पैलवान असोत, आखाड्यात किंवा रणांगणात उतरण्याआधी ते पूर्ण शरीराला तेल लावायचे. या तेलामुळे त्यांचे स्नायू लवचिक व्हायचे आणि लढण्याची ताकद वाढायची. मग हनुमान तर महायोद्धा आहेत, त्यांना तेल अर्पण करणं किती स्वाभाविक आहे, नाही का? आणि हो, तेलाच्या या महत्वामागे अजून एक पौराणिक कथा जोडलेली आहे आणि ती कथा आहे शनिदेवाची.
कथा अगदी सोपी आहे. रावणाने शनिदेवाला लंकेत कैद करून ठेवलं होतं. जेव्हा हनुमान लंकेत गेले तेव्हा त्यांनी शनिदेवाची सुटका केली. यावर शनिदेव खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी हनुमानाला वचन दिलं की जो कोणी तुमची म्हणजे हनुमानाची भक्ती करेल त्याच्यावर माझा वाईट प्रभाव कमी होईल. आणि म्हणूनच मंगळवार, शनिवार, हनुमान आणि तेल यांचे एक अतूट नातं तयार झालं.
पण एक गोष्ट इथे लक्षात घ्यायला हवी, ही कथा भीती दाखवण्यासाठी नाहीये, अजिबात नाही. ही कथा आपल्याला धैर्य आणि चांगल्या कर्माचं महत्त्व शिकवते. संदेश अगदी सरळ आहे, जर तुम्ही निस्वार्थपणे कोणाची मदत केली तर त्याचं फळ तुम्हाला नेहमी चांगलंच मिळतं.
चला, आता आपण या सगळ्या विवेचनाच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. ही जी पूजा आहे ना, ती फक्त देवाची नाही, तर ती आपल्या स्वतःच्या मनाची आहे.
जेव्हा कोणी हनुमानाला तेल वाहतं तेव्हा ती व्यक्ती नकळतपणे स्वतःच्या मनाशी बोलत असते, स्वतःलाच एक संदेश देत असते. तो संदेश काय असतो? मी माझ्या आतल्या भीतीवर तेल ओततोय, मी माझ्या आळसावर तेल ओततोय आणि मी माझ्या प्रत्येक कमजोरीला, प्रत्येक दुर्बलतेला शक्तीमध्ये बदलतोय.
याचा अर्थ खूप सरळ आहे. खरी पूजा फक्त मंदिरातल्या मूर्तीसमोर केली जाणारी एक कृती नाहीये, तर ते आपल्या मनात होणारं एक परिवर्तन आहे, एक बदल आहे. बाहेरची कृती ही आतल्या बदलाची एक जबरदस्त सुरुवात असते.
मग हनुमानाला नक्की कोणती फुलं आवडतात?
तर ती फुलं आहेत सत्य, संयम, सेवा आणि शिस्त. हीच खरी पूजा, हीच खरी भक्ती. रुईचं पान आणि तेल हे तर त्या भक्तीचं फक्त एक बाहेरचं प्रतीक आहे. तर हे आता स्पष्ट आहे, हनुमानाला रुईचं पान आणि तेल वाहणं ही कुठलीही अंधश्रद्धा नाही. उलट ही हजारो वर्षांच्या अनुभवातून आणि चिंतनातून आलेली एक अतिशय सखोल आणि व्यवहारिक शिकवण आहे. आणि ही शिकवण आपल्याला नेमकं काय सांगते? एकच गोष्ट, जीवन सुंदर असो वा नसो, पण ते मजबूत असलंच पाहिजे. अगदी त्या रुईच्या पानासारखं, जे दिसायला सुंदर नाही पण आतून गुणवान आणि शक्तिशाली आहे. पण एक प्रश्न उरतोच, आजच्या या धावपळीच्या जगात शक्ती आणि मजबूतीची ही कल्पना इतकी महत्वाची का वाटते? याचं उत्तर खूप साधं आहे आणि तितकंच खोलसुद्धा. याचं कारण असं आहे की हनुमान फक्त दगडात किंवा मंदिरात नाही, तो आपल्या प्रत्येकाच्या आत आहे. आपलं धैर्य, आपला सेवाभाव आणि कोणत्याही संकटाशी लढण्याची आपली ताकद, तोच तर हनुमान आहे आणि त्याचीच पूजा आपल्याला रोज करायची आहे.
मित्रांनो, कथा आवडली असेल तर तुमचा अमूल्य लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुमचे विचार, तुमची भावना आणि पुढे कोणते रहस्य ऐकायला आवडेल हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रहस्यांच्या जगात दररोज काहीतरी नवं उलगडण्यासाठी the mystery मराठीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा, कारण पुढचं रहस्य तुमची वाट पाहतंय.